मित्रांनो, खिडकाळी मैदानामध्ये एक प्रेक्षणीय बिनजोड बघायला भेटली आणि नक्कीच अं, आपला अं, हेदुटणे गावच्या नंदिनी आणि इकडं अं, नाव का बैलाचा?
देवा.
देवा. अं, एक चांगला गुलाल झाला. चला आपण थोडीशी माहिती घेऊ. शेठ नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा ना आपलं.
तनिष शिवाजी कालन हेडुटणे.
अं, आणि आपल्या नंदीचं नाव?
शंभू.
शंभू. अं, शंभू आणि कोण पळाला आज?
शंभू आणि देवा पालालाच.
अं, दादा, ही गाडी अगोदर पळालेली का?
नाही.
पहिल्यांदा पळवली आणि गुलाल घेतला. काय सांगाल आजच्या या मैदानाबद्दल? एक चांगली गाडी झाली, पाचव्या क्रमांकाची शर्यत होती आणि नक्कीच गुलालासाठी प्रा- पात्र ठरलाय तुम्ही.
खूप चांगला वाटतंय आज आणि एक चांगली गाडी पळाली आज आमची.
हम्म. अं, नक्कीच आज अं, बघतोय की तनिषा शिवाजी कालन एक अं, मोठं नाव बिनजोडमध्ये आणि खरोखर अं, एक अं, म्हणजे बोलतात ना की या नावाला लक सुद्धा लागलेलं आहे आणि चांगले चांगले गुलाल तुमच्या नावावरती आहेत. काय सांगाल?
चांगला वाटतंय एकदम. लोक लोक बोलतात चांगला वाटतंय आणि आमचं कधी कधी बिनजोड नावही असतंय आणि अड्ड्यात जमली तर अड्ड्यात पण.
हम्म. अं, दादा, आजची शर्यत कशी होती आणि कशा प्रकारे तुम्ही जमवली?
आजची शर्यत आम्ही देसाईचा मोन्या होता, त्या ते आलते विचारायला. मग अ, पप्पाला कॉल केला मी, बोललो, श- मी बोललो शर्यत करायची का? पप्पा बोलले करा बिंदास.
हम्म.
ते आपले मैत्रीपूर्वक शर्यत झाली आणि गाडी एकदम चांगली आली आणि गुलाबासाठी पात्र झाली.
ओके. दादा, ही जा- गाडी पळाली नव्हती अगोदर, मग अं, पायऱ्या वगैरे कसं केलं तुम्ही पायऱ्याचं?
संजय ड्रायव्हर ढोकेकर यांनी मला फोन केला पाच सहा दिवसापूर्वी, बोलतो मला बैल पाहिजे दादा.
हा.
मी बोललो तुला बैल देतोय शंभर टक्का.
अं, दादा, नियोजन करता कोण आहेत आणि कशा प्रकारे नियोजन करताय?
नियोजन अं, काय नाही, फोन दोन जीवन बादशे गणेश शेळके, प्रतीक गायकवाड आणि मी असतो.
हम्म.
अं, फोन करतो का बैल देता का, लगे बैल भेटतो आम्हाला पैऱ्यासाठी.
अं, काय बघून तुम्ही पायऱ्या करताय?
बघा, ज्याचा बैल पळतो त्याला बैल द्यायला काय हरकत नाही.
हम्म. आता सध्या आपण अं, म्हणजे आपला शंभू कोणत्या खांदी पळता आणि कोणती साईडला पळतोय?
डाव्या साईडनी पब्लिकला पळतोय आता शंभू आपला.
ओके. अं, दादा, पब्लिकच्या बैलाला खूप डिमांड असतं मुंबई बिनजोडमध्ये आणि एक चांगले चांगले फोन पण येत असतील, चांगले चांगले नंदींचे पैरे पण येत असतील.
हो.
अ, का- मग असं काय बघून तुम्ही पैरे करता? कारण का बघा, आतला बैल आहे, ज- आपल्या बैलापेक्षा थोडासा दोन पावलं जास्त पडला पाहिजे, हे प्रत्येकाची अपेक्षा असतं. काय सांगता?
कारण की मी संजय ड्रायव्हर ढोकेकर खूप विश्वास आहे आमचा आणि आम्ही त्यांना क- एक रात्री पहिल्या तोडून बैल देऊ शकतो.
हम्म. अं, म्हणजे बघा मित्रांनो, या बैलगाडा क्षेत्रामध्ये विश्वास पण खूप इम्पॉर्टंट असतं आणि तसंच अं, त्यांचा आपला जो ड्रायव्हर आहेत ना त्यांच्यावरती विश्वास आहे आणि अशा प्रकारे त्यांचा पैरे होता. अं, दादा, अं, आता बघा खूप सारे नंदी आपला बिनजोडला पळतात म्हणजे आणि तुमची तुम्हाला पण वाटत असेल का बघा आज आपण बिनजोड खेळतो, कधी कधी अं, नाव देतो, कधी नाव फिरवतो, मग तुम्हाला पण वाटत असेल की कधी कधी बिनजोडला नाव द्यावा, पण त्याच्यासाठी पैरा पण टॉपचा करायला लागतं.
स्टॉपचा लागतो.
मग तुमची अशा अपेक्षा असते का की खरोखर एखाद्या म्हणजे मालकाने आम्हाला कॉल करावा प- पायऱ्या वगैरेसाठी?
हो, नक्कीच.
अं, काय सांगाल, अं, कोणा कोणाच्या मध्ये पळण्याची तुमची अपेक्षा आहे?
आम्हाला घोटच्या सर्जाच्या पळण्याची अपेक्षा आणि मथुरमध्ये.
मित्रांनो नक्कीच बघा एक अ, बिंजोडला ना मला तर वाटतं जुने जाणते छकड्या स्वार आहेत त्यांचे वडील आणि एक अ, जुन्या कालापासूनच त्यांचे नंदी पळालेले आहेत. अ, भैया अगोदर दावणीला कोण कोण होते तुमच्या?
आपल्या टायमिंगला गजा होता, तर गजानंतर आपला हिरो आला, हिरो नंतर आपला शंभू, आर्निया, मंत्रम, रॉकी.
हम्म. म्हणजे मित्रांनो खूप वर्ष अगोदर पासूनचा अनुभव आहे. मला तर वाटतं गजा आणि अ, आपला सप्त हिंद केसरी मोठा लक्ष ज्यांचं आजच निधन झालं ते कुठेतरी एकत्र पळालेले, काय सांगाल?
हो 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 गजा आणि सप्त हिंदकेसरी लक्ष्या ही गाडी एकदम टॉपची पळाली होती आणि शर्यत होती ती.
ओके, मग अ, काय सांगाल कशा प्रकारे म्हणजे तो काल होता?
हा.
मला तर वाटतं तू खूप लहान असशील त्या टायमाला आणि आज म्हणजे तो आपल्यामध्ये नाही एक एक आठवण म्हणून पण तुम्हाला ती शर्यत आठवणीमध्ये असेल, काय सांगाल?
हो हो नक्कीच. ती मी मिलिंद शेठ पाटील आपल्या ग- गजाची आठवण सांगतो मी तुम्हाला.
हम्म.
मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबरनाथ त्यांचा जपान होता आणि आपला गजा होता. ती शर्यत आ- आठवण येते खूप आपली.
हम्म. अ, नक्कीच म्हणजे एक चांगल्या चांगल्या शर्यती पण तुम्ही केलेल्या आहेत आणि आता तुम्ही अ, म्हणजे बिंजोडमध्ये पण पदार्पण तुमचं चांगलं आहे. काय अपेक्षा ठेवता या बिंजोडकडनं तुम्ही आणि कशा प्रकारे अ, बघताय या शर् शर्यतींकडे? कारण का आता बघताय तुझ्यासारखी अनेक अशी जी यंग यंग पोरं आहेत ना या शर्यतीमध्ये येत आहेत. अ, कुठं ना कुठेतरी आपल्याला कामधंदा, कॉलेज किंवा शाळा अशा गोष्टी अ, बघून आपल्याला हा क्ष- हा क्षेत्र चालवायचा असं काय सांगशील?
पहिल्याचं पहिले नियोजन झालेलं असतं आणि जेव्हा शर्यतीने जायचा असतो तेव्हा काय शाळेत सांगतो ग- शाळेत जाऊन की आ- या या दिवशी मला सुट्टी घ्यायची, घेतो मग शर्यतीने येतो.
हम्म. अ, नक्कीच भाई, शुभेच्छा तुला आजच्या या गुलालासाठी आणि असाच गुलाल घेत राहा, चांगले चांगले पायऱ्या करत राहा.
हो हो Thank you.
धन्यवाद.